मी डॉक्टर शिशिर मिरगुंडे, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय कोल्हापूर येथील वैद्यकीय अधीक्षक. तर सध्या पुण्यातील जे गिलेन बारी सिंड्रोमच्या आजारामुळं जे थोडे भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले, त्या अनुषंगानं कोल्हापुरातसुद्धा काही गिलेन बारी सिंड्रोमचे रुग्ण ॲडमिट झालेले आहेत. परंतु दरवर्षी या प्रमाणात हे रुग्ण तर त्या प्रमाणात ॲडमिट होतात तेवढेच झालेले आहेत. आणि सध्या 8 रुग्ण आपल्या इथं उपचार घेत आहेत. त्यातले 3 बालरुग्ण आहेत आणि 5 प्रौढ रुग्ण आहेत आणि सर्वांना योग्य प्रकारचे उपचार चालू आहेत. ज्याच्याप्रमाणे IV immunoglobulin नावाचं एक महागडं औषध आहे, ते आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहे आणि सर्वांना ते मिळते. त्याचबरोबर प्लाझ्माफेरेसिस नावाचा हे एक पर्यायी उपचार आहे, तोही आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि ICU अतिदक्षता विभागातले सर्व सोयी आपल्या इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्व रुग्णांना चांगले उपचार मिळत आहेत. काल एक गौराबाई गावडे, राहणार सोनारवाडी, तालुका चंदगड येथील एक वृद्ध स्त्रीचा मृत्यू झालेला आहे. पण अशी घटना क्वचित प्रसंगी होते, काही त्याला विविध कारणं असतात. जनतेने याबाबत भिवून जायचं कारण नाही आहे. बाकीचे सर्व रुग्ण अगदी सुस्थितीत आहेत आणि ते चांगल्या उपचाराला प्रतिसाद देत आहेत. हे माझ्याकडून एक माहिती आणि सर्वांना आव्हान आहे की त्यांनी याबाबत जास्ती भीती मनात बाळगू नये. आरोग्यमंत्र्यांकडून आम्हाला सांगितलेलं आहे की सगळ्या प्रकारच्या इथं सुविधा उपलब्ध आहेत आणि काही लागलं असलं आम्हाला कळवावे, जसं काही इम्युनोग्लोब्युलिन किंवा व्हेंटिलेटर किंवा ICUमध्ये काही गरज असेल तर. पण सुदैवानं त्यांनी यापूर्वीच आम्हाला पूर्ण पद्धतीनं सगळ्या गोष्टी पुरवलेल्या असल्यामुळं आत्ता कोणतीही गैरसोय नाही आहे.